नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण खुसखुशीत अशी मटार कचोरी बनवणार आहोत. मटार कचोरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे आणि अर्धा चमचा मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोरड्या पिठाची मूठ वळेल असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे पीठ आपल्या मुठीमध्ये बसलं पाहिजे, म्हणजे हे पीठ आता कचोरीसाठी तयार आहे. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. आणि मस्त असा पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कचोरीची फिलिंग तयार करून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा धने आणि 1 चमचा सोप. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी जाडसर मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी मटार घालून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी घालून घेत आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. अशा प्रकारे आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कढईमध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे, सोप, धणे आपण याची भरड काढली होती ती आपल्याला घालून घ्यायची आहे. याला गोल्डन कलर येईल असं आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता याला गोल्डन कलर आलेला आहे. यामध्ये आपल्याला मटार आपण बारीक करून घेतले होते ते मिश्रण घालून घ्यायचं आहे. याला छान असं तेलामध्ये परतवून घेऊया.
हे मिश्रण तेलामध्ये व्यवस्थित फिरवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा लाल मिरची पावडर. परत एकदा हे मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे मिश्रण परतवून घेत आहे. हे मिश्रण आपल्याला कमी फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं होऊ द्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं इथे झालेली आहेत. कचोरीचं जे फिलिंग आहे ते तयार आहे. आता आपण कचोरी बनवायला घेऊया. 5 ते 10 मिनिटांनंतर हे पीठ छान सेट झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हा गोळा आपल्याला लाटायचा नाहीये, याला हातानेच आपल्याला याची छोटीशी वाटी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी हातानेच याला फ्लॅट केलं, थोडं पसरवलं आणि याची छोटीशी वाटी बनवून घेतली. म्हणजे आपल्याला कचोरीची जी फिलिंग आहे ती आपल्याला यामध्ये भरता येईल. तर अशा प्रकारे सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचं आहे. आणि हातानेच याला आपल्याला असं थोडंसं प्रेस करायचं आहे. लाटण्याचा वगैरे वापर करायचा नाहीये. तर अशा प्रकारे मी ही कचोरी बनवून घेत आहे. तेल छान गरम झालेलं आहे. मी कचोरी आता यामध्ये तळून घेणार आहे. कचोरी मस्त तळल्या जात आहे. कचोरी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायची आहे. कचोरीला सोनेरी कलर आला की लगेच आपण याला काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कचोरी आपली छान फुगलेली आहे. आता ही तयार आहे. मी ह्याला काढून घेणार आहे.
आणि राहिलेल्या सर्व कचोऱ्या मी करून घेणार आहे. तर सर्व मटार कचोऱ्या बनवून तयार आहेत. त्यातली एक कचोरी मी तुम्हाला फोडून दाखवते. खूप मस्त अशी झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. कचोरीचं जे सारण आहे ते पण मस्त असं कचोरीला लागलेलं आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही घरी बनवून बघा, खूप सोपी आहे करायला. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.